मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटणार असल्याचं दिसतंय, अशी चिन्ह सध्या निर्माण झाली आहेत. कारण जरांगे पाटील यांनी 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. आरक्षणाच्या संदर्भातील अधिसूचनेची तातडीनं अंमलबजावणी करा यासाठी जरांगे पाटील आक्रमक झालेत. तर मराठा आरक्षणाच्या संदर्भातील अधिसूचनेच्या विरोधामध्ये आता ओबीसी समाजही आक्रमक होताना दिसतोय. नागपुरामध्ये ओबीसी समाजाचा महामोर्चा निघतोय. नागपूरमधल्या दीक्षाभूमीपासून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेच्या विरोधामध्ये ओबीसी समाज हा हायकोर्टामध्ये धाव सुद्धा घेणार आहे. तर ओबीसी हायकोर्टामध्ये गेल्यास मी मंडल आयोगालाच आव्हान देईन असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपण बघतोय एकीकडे आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटणार आहे, तर ओबीसी समाज हा या अधिसूचनेच्या विरोधामध्ये आता हायकोर्टामध्ये धाव घेताना आपल्याला बघायला मिळेल. नागपूरमधल्या दीक्षाभूमीपासून आज जागरण सुद्धा सुरू झालेलं आहे. जागरण यात्रेला सुरुवात होती आहे.
विशेष करून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आणि सरकारला, राज्य मंत्रिमंडळाला माझी विनंती की आपण जो काल सगळ्या सोयऱ्यांचा परवा अध्यादेश राजपत्रित अधिसूचना काढली त्याची तातडीनं अंमलबजावणी करायला आपण पाहिजे, कारण प्रमाणपत्र वाटप सुरू व्हायला पाहिजे, ते झाले नाही. जरी आपण हरकती मागितल्या असल्या तरी हरकतीपर्यंत त्याला तुम्ही अंमलबजावणीचा तातडीचा दर्जा देणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर 15 दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याच होत्या 15 दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन बोलून त्याचं कायद्यात रूपांतर करावं. जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर 10 फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतला आहे.
खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायाची शपथ घेतली होती, मराठा समाजाला मी आरक्षण देईल, आणि तिथे जरांगेच्या समोर त्यांनी सांगितलं मी शपथ पूर्ण केली. बोलले असे?
असंही बोलले.
बोलले. शपथ काय होती? मराठा समाजाला आरक्षण देईल. बोलले काय? शपथ पूर्ण झाली म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं. दिलं कसं? आयोग तर सुरू आहे, क्युरेटिव्ह पिटिशन तिथे पडलेलं आहे, मग दिलं कसं? तर कुणबी समाजाच्या कुणबी सर्टिफिकेटच्या माध्यमातून दिलं.
आणि या सगळ्याविषयी बोलूयात. मराठा नेते योगेश केदार सध्या आपल्या सोबत आहेत. योगेशजी, पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिलेली आहे, पुन्हा एकदा उपोषण केलं जाणार आहे असं जरांगे पाटील म्हणतायत, मात्र ओबीसी समाज सुद्धा आक्रमक होताना दिसतोय.
गारंटी स्कीम के तहत।
करीब 5 लाख करोड़ की गारंटी स्वीकृति किए गए।
नाही, हे बघा, ओबीसी समाजातील सो कॉल्ड नेते हे सध्या मराठा समाजाला काहीतरी मिळायला लागलं की विरोध करण्याच्या भूमिकेत आणि त्या मानसिकतेतच दिसत आहेत.
ये 2014 से पहले के दशक से 6 गुना अधिक है। माननीय सदस्यगण, मेरी सरकार का एक और बड़ा रिफॉर्म डिजिटल इंडिया का निर्माण है।
वास्तविक बघता सध्या मराठा समाजाला नवीन काही मिळाले असं अजिबात नाही.
डिजिटल इंडिया ने भारत में जीवन और बिजनेस दोनों को बहुत आसान बना दिया है।
आत्ता केवळ हे ड्राफ्ट नोटिफिकेशनच्या लेवलला हा सगळा विषय आहे. त्यावर अजून हरकती चाललेल्या आहेत, हरकती जाणार, हरकती नोंदवल्या जातील आणि 16-17 तारखेच्या आसपास ते त्याचं अध्यादेश निघेल.
आज पूरी दुनिया मानती है कि ये भारत की बहुत बड़ी उपलब्धि है। विकसित देशों में भी भारत ऐसा डिजिटल सिस्टम नहीं है।
म्हणजे अजून ह्या सगळे सोयरे आणि हा जो काही विषय चर्चेत आलेला आहे, जो काही आम्ही आरक्षण मिळाला अशी एक भूमिका ओबीसीचे नेते जास्त म्हणायला लागले, तर ते तसं नाही.
गांव में भी सामान्य खरीद बिक्री डिजिटल तरीके से होगी, ये कुछ लोगों की कल्पना से भी परे था।
अहो, हे फक्त कायद्याची अंमलबजावणी आहे.
आज दुनिया के कुल रियल टाइम डिजिटल लेन देन का 46% भारत में होता है।
1967च्या पूर्वी ज्या ज्या लोकांना नोंदी मिळतील, कुणबी नोंदी मिळतील, त्या सगळ्यांना आरक्षण देण्याची व्यवस्था तर 1967 पासून आहेच, मंडलच्या अंमलबजावणीच ती आहे.
पिछले महीने यूपीआई से रिकॉर्ड 1200 करोड़ ट्रांजैक्शन हुई है।
नवीन त्याच्यामध्ये काही नाही. आमच्या आंदोलनात एक झालं की मराठा समाज पूर्वीच्या आपल्या नोंदी शोधायला लागलेला आहे आणि गावोगाव तशा नोंदी सापडायला लागलेल्या आहेत.
इसके तहत 18 लाख करोड़ रुपया का रिकॉर्ड लेन देन हुआ है।
सरकारनं फक्त एक सुविधा आम्हाला करून दिली की बाबा शिंदे समितीच्या माध्यमातून की यांना जुन्या नोंदी शोधण्यासाठी मदत करावी.
दुनिया के दूसरे देश भी आज यूपीआई से ट्रांजैक्शन की सुविधा दे रही है।
आता ह्या नोंदींमध्ये सुद्धा
डिजिटल इंडिया के कारण बैंकिंग आसान हुई है और लेन देन भी सरल हुआ है।
बऱ्यापैकी ट्रान्सलेशनचे विषय आहेत, मग बाकीचं मग मोडी लिपी आहे, मग आमच्या हैदराबाद निजाम स्टेटमध्ये तर उर्दू भाषेमध्ये आहेत, ते वाचणारे माणसं कमी आहेत.
जनधन आधार मोबाइल की त्रिशक्ति से भ्रष्टाचार पर लगाम लगने में मदद मिली है।
मग जे मागच्या काळामध्ये अचानक आकडा सांगितला गेला की 54 लाख वगैरे दिलं, तेही तेवढं खरं नाही.
मेरी सरकार अब तक 36 लाख करोड़ रुपया डीबीटी से ट्रांसफर कर चुकी है।
आत्ता मराठा समाजामध्ये अशी भूमिका तयार व्हायला की जर छगन भुजबळ विरोध करत असतील, जर ओबीसीतले काही नेते विरोध करत म्हणजे आपल्याला आरक्षण मिळालं, असं अजिबात नाही. हा तर्कावर आधारितचा विषयच नाही ना.
जनधन आधार मोबाइल के कारण करीब 10 करोड़ फर्जी लाभार्थी सिस्टम से बाहर किए गए हैं।
रियालिटीमध्ये काय आहे, रियालिटीमध्ये आपल्या हातात काय मिळालं, किती लोकांना सर्टिफिकेट मिळालं आणि त्या माध्यमातून किती लोकांची व्हॅलिडिटी झाली, व्हॅलिडिटी झाल्यानंतर इतर लोकांचं काय झालेलं आहे.
इससे 2.75 लाख करोड़ रुपया गलत हाथों में जाने से बचे हैं।
सगळे सोयऱ्याचा विषय अजून ड्राफ्ट नोटिफिकेशनचा आहे, तो अध्यादेश नाही, कायदा नाही, काही नाही.
डिजी लॉकर की सुविधा भी जीवन
म्हणजे हे उगा असा एक माहोल क्रिएट करायचा प्रयत्न सध्या राज्यात चाललाय की मराठ्याला काहीतरी
ठीक आहे,
को आसान बना रही है।
मिळालंय मग आपण विरोध करा, हे असं होणार नाही.
ठीक आहे. योगेशजी, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते.
इसमें अभी तक यूजर।
आपल्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके सुद्धा आहेत, त्यांची या सगळ्या संबंधीची प्रतिक्रिया घेऊयात. लक्ष्मणजी, मराठा आरक्षणाच्यासाठी ही अधिसूचना निघाली, मात्र आता ओबीसी समाज आक्रमक होताना दिसतोय, हायकोर्टामध्ये सुद्धा धाव घेणार असल्याचं बोललं जातंय. तुमची भूमिका नेमकी काय आहे?
हायकोर्टात धाव घेतली गेलेली आहे.
बरं.
आणि दुसरा विषय की माहोल क्रिएट होतोय, राजकारण करतायत.
हम्म
मला एक सांगा, या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक पक्षाच्या प्रमुखानं एक घोषणा केलेली होती या महाराष्ट्रामध्ये की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाचं आरक्षण देऊ.
हम्म हम्म
प्रत्येक पक्षाच्या प्रमुखानं, मुख्यमंत्र्यांनी, सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी परत पक्षाच्या वेगवेगळ्या पक्षांच्या ओबीसी सेल प्रमुखांनी आणि प्रत्येक नेत्यांनी सांगितलं की प्रत्येकाची घोषणा आहे, मी तुम्हाला नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक जण असा म्हणाला की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देऊ.
हम्म. हम्म.
आणि दुसरीकडे जरांगे पाटीलांचं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
हम्म.
बर, ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं असेल तर ते सोशल बॅकवर्डनेसचं ओबीसीचं आरक्षण आहे, ते सुप्रीम कोर्टानं त्याच्या विरुद्ध तुम्हाला 500-600 पानाचं जजमेंट दिलेलं आहे.
हम्म.
ते जजमेंट तुम्ही कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करताय, त्या आदेशाचं तुम्ही उल्लंघन करताय.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, ज्यांची कुणब्याची नोंद आहे त्या कुणब्यांना रिझर्वेशन ऑलरेडी दिलेलं आहे आणि ते नव्यानं काय करायची आवश्यकता नाही.
हम्म.
मग तुम्ही गुलाल कशासाठी उधळताय?
हम्म. हम्म.
आणि मग या महाराष्ट्रामधलं हे वातावरण तुम्ही कशासाठी बिघडवताय?
हम्म.
आणि भुजबळ साहेब काय बोलले, हे बघा, महाराष्ट्रामध्ये 60% ओबीसी आहे.
हम्म.
ज्या कुठल्या पुढाऱ्यांना, ज्या कुठल्या मुख्यमंत्र्यांना, अरे मुख्यमंत्री काय, मुख्यमंत्री 12 करोड जनतेचे मुख्यमंत्री आहेत ना, मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्रामधल्या ओबीसी व्हीजेएनटी जो 50 ते 60% क्वांटम आहे या महाराष्ट्रामध्ये, ते बोलत नाहीत, ते रस्त्यावर येत नाहीत, मोर्चा काढत नाहीत, शिवीगाळ करत नाहीत, आंदोलन करत नाहीत.
हम्म. हम्म.
याचा अर्थ त्याला कळत नाही असं घेऊ नका ना. का ओबीसीच्या काय मताचा अधिकार काढून घेतला का तुम्ही?
ठीक आहे.
तुम्हाला काय त्यांच्या मताची भीती आणि ओबीसीच्या मताची भीती नाही का? त्यामुळं हे बघा, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या गावगाड्यातल्या समाजव्यवस्थेतले छोटे छोटे घटक आहेत.
हम्म.
नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यातला साळी, माळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सलगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यातला परीट, गुरव, घडशी, गावगाड्यातला बेरड, बेडर, रामोशी, ही माणसं.
हम्म. हम्म. हम्म.
अहो तुम्ही पंचायत राजमध्ये आरक्षण दिलंय, शिक्षण नोकऱ्यामध्ये आरक्षण दिलंय, विधानसभेत आणि लोकसभेत तुम्ही दिलं नाही ना आरक्षण.
हम्म.
अहो या कम्युनिटीमधला एक माणूस दुर्बिणीनं शोधला तर एकही आमदार तुम्हाला दिसत नाही.
ठीक आहे.
आणि आरक्षण हे प्रतिनिधित्वासाठी दिलं गेलंय, आरक्षण गरिबी हटावसाठी नाही दिलेलं.
हम्म. हम्म. हम्म.
आरक्षण म्हणजे लाभाची योजना नाही. कुणी सांगितलं या लोकांना? आणि मला एक सांगा, हे जरांगे पाटील म्हणतात की आमची शेतकऱ्याची पोरं गरीब झाली. अरे शेतकऱ्याच्या प्रश्नावर जरांगे पाटील तुम्ही बोला ना, ऊसाच्या दरावर बोला, नापिकीवर बोला, दुष्काळग्रस्त प्रश्नावर बोला, शेतकऱ्याला आत्महत्या का करतायत त्यावर बोला.
हम्म. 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 ठीक आहे.
तुम्ही या मागास समाजाच्या लोकांना, कुडमुड्या जोशांना, बेरडांना, पारध्यांना, रोहिल्यांना, ह्या लोकांना सामाजिक न्यायाच्या प्रतिनिधित्वासाठी रिझर्वेशन दिलं गेलंय.
हम्म.
इकडे कुठे कडमडताय?
ठीक आहे लक्ष्मणजी, तुमचा मुद्दा लक्षात आला.
आणि गरिबी चाली असेल, हा.
हो, आपण एक प्रतिक्रिया घेऊयात. योगेश आपल्या सोबत आहेत. योगेश, खरं तर तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणालात अधिसूचना निघालेली आहे, प्रत्यक्षातली अंमलबजावणी कधी होणार आहे, याबद्दल काय केलं जाणार आहे आणि ही सगळी अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा आता जरांगे आक्रमक होताना दिसत आहेत.
हे बघा मॅडमजी, हे त्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या आधी जे काही आता ह्या काय प्रोपोगंडा ह्या हाके साहेबांनी चालवलाय त्याच्यावर उत्तर देणं किंवा ते समाजाला समजून सांगणं गरजेचं आहे.
हम्म.
हे काय म्हणायला लागले की ओबीसी समाज हा 60% आहे. कुठला 60% आहे? विकास गवळी केसमध्ये जेव्हा आरक्षण गेलं, घालवलं या सगळ्यांचं राज्यात, अजूनही रिस्टोर झालेलं नाही, त्यावेळेला राज्य सरकारनं अधिकृत आकडेवारी दिलेली आहे, ट्रिपल टेस्ट करून सुप्रीम कोर्टात कितीची दिलेली आहे? 37%ची.
खोटी माहिती सांगू नका प्लीज प्लीज प्लीज, खोटी माहिती महाराष्ट्रातली सांगू नका.
म्हणजे ह्या राज्यामध्ये 37% जास्त ओबीसी नाहीत. मग त्यात व्हीजे, NT, NTD, NTC हे सगळे आलेले आहेत.
या महाराष्ट्रामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून कुठलाही सेन्सस झालेला नाही आणि सेन्सस करण्याचा अधिकार कुठल्याही शासनाला नाही.
खोटी नाही, अहो ऑफिशियली आहे. 38 धरा. अहो हाके हाके मी सांगतोय, हाके हाके मध्ये मध्ये बोलायचं नाही.
जात निहाय जनगणना कधीही झालेली नाही.
तुमच्यामध्ये मी बोललोय का?
केदार, कशाला बोलताय तुम्ही असली खोटी माहिती चॅनलवरून?
हाके तुमच्यामध्ये बोललोय का? मी तुमच्यात बोललोय का?
आपण चर्चा करतोय, आपण
ऐकून घ्यायला शिकायचं,
कधी इम्पेरिकल डेटा गोळा झाला?
एकेकाचं उत्तर घेऊयात.
ऐकून घ्यायला शिकायचं.
लक्ष्मणजी, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते, योगेशजींचं उत्तर पूर्ण करू द्या.
कधी जात निहाय जनगणना झाली?
लक्ष्मण असं नाही, आम्ही पण थोडं बहुत काहीतरी अभ्यास करायला लागलो ना मराठ्यांचे पोरं.
कुठली आकडेवारी सांगताय तुम्ही? कोण कोण करताय?
आणि तुम्ही उगं ते न्हावी सुतार लोहार यांच्यावर यांची नावं घेऊन तुम्ही तुमच्या पोळ्या बाजू नका. धनगरांचे नेतृत्व किती प्रतिनिधित्व आहे तुमचं धनगरांचं आहे बघा ना.
आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत पोळ्या भाजल्या त्याचं काय?
तो ओबीसीचे नेते आमच्यासोबत आहेत ना, 12 बोलते धरायचे.
कारखानदारी कुणाच्या हातात, आमदार कुणाच्या हातात, मुख्यमंत्री कोण?
आमचा आधी ऐका, ऐकायला शिका.
तुम्ही पोळ्या भाजल्या त्याचं काय?
आज असा विषय आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जी जातीनिहाय जनगणना झालेली आहे ते 1931च्या 1931च्या जातीनिहाय जनगणनेचा जर काय, अरे थांबा ना, आता ऐका ना.
तुम्ही महाराष्ट्र ओरबाडून खाल्ला त्याचं काय? 1931 आता बरोबर बोलला तुम्ही. हा बोला बोला.
1931च्या जातीनिहाय जनगणनेचा डाटा जर आपण काढून बघितला तर महाराष्ट्र राज्यातला मराठा नावाचा जो काही समाज आहे या समाजाला सुद्धा त्यात इन्क्लूड केलेला आहे.
ठीक आहे,
1935चा ऐका मॅडमजी, हा कन्क्लुजन देऊ द्या, ह्याच्यातनंच फार मोठा गैरसमज ओबीसी नेते करतायत. 1935चा अरे थांबा ना, अरे
ओबीसी नेते नाही करत, तुम्ही करताय. उगाच
ठीक
बाबा
काहीतरी आरोप करायचे
आहे,
गप ना, अरे बाबा गप ना.
नाही. मला पण लय आरोप करता येतात.
1935चा एक GR आहे.
प्रोपोगंडा आम्ही करतो, तुम्ही करत नाही काय प्रोपोगंडा?
मॅडमजी एक विनंती आहे, माझी एक विनंती आहे, त्यांचं जरा म्यूट करा.
काही बोलताय.
मी तुम्हाला फक्त सांगतो किती खोटंपण आहे. 1935चा ब्रिटिश गव्हर्नमेंटने काढलेला बॉम्बे प्रॉव्हिन्सचा एक GR आहे शिक्षण विभागाचा, त्यात 156 नंबरला सुद्धा इंटरमिडिएट क्लासेसच्या यादीमध्ये मराठ्यांचा समावेश आहे. म्हणजे त्या काळात मराठ्यांना ओबीसी मध्ये मोजलं गेलं होतं, म्हणून ह्या राज्यामध्ये 54% 60% ओबीसी होतील. पण 1990च्या नंतर वगळलं, मग आता 60% कसे होतील?
ठीक आहे योगेशजी, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. आपण लक्ष्मण हाकेंना अगदी एका मिनिटामध्ये त्यांचं उत्तर मांडण्याची वेळ देऊयात. लक्ष्मण सर.
हे बघा, हे म्हणतात 1960 ला ओबीसीच्या यादीमध्ये होते, तर या महाराष्ट्रामध्ये राज्य कुणाचं होतं, राज्यातले
हम्म
तुमची संख्या 38-34% तर तुम्ही एवढं आरक्षण कसं घेताय?
आमदार खासदार कोण होते, राज्याचे मुख्यमंत्री कोण होते, आणि ते का गप्प बसले एवढे दिवस?
हम्म
आणि समाज का गप्प बसला? नेते गप्प बसले, 2 मिनिटं समजून घेऊ, पण समाज कसा गप्प बसला?
हम्म हम्म
हे बघा, सामाजिक न्यायाचं रिझर्वेशन सुप्रीम कोर्टानं वेळोवेळी जजमेंट दिलेले आहेत आणि आरक्षण देण्यासाठी स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे.
हम्म
हे असली कुठली तरी कमिटी आली, कुठला तरी सर्वे केला, कुठलं तरी नोटिफिकेशन काढलं, याला कुठलाही कायदेशीर अधिकार नाही, याला कुठलंही कॉन्स्टिट्यूशन मध्ये कुठलीही तरतूद नाही.
हम्म
आणि हे सगळं मराठा समाजाची फसवणूक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतायत.
ठीक आहे, ठीक आहे. योगेशजी आणि लक्ष्मणजी, खरं तर तुमच्या दोघांचेही मुद्दे लक्षात आलेले आहेत. आरक्षणाचा जो मुद्दा आहे, आपापल्या हक्काचा मुद्दा आहे, त्यासाठी प्रत्येक समाजाने जे काही आंदोलनं केलेली आहेत त्या सगळ्याला पुढारी न्यूजचा पाठिंबा आहे. मात्र आपल्याला कुठल्याही समाजामध्ये वाद निर्माण होईल, तेढ निर्माण होईल असं कुठलंही कृत्य करायचं नाहीये. तुम्ही दोघांनी सुद्धा तुमची भूमिका मांडली, यासाठी तुमच्या दोघांचे आभार.